Good morning guys, welcome back to my YouTube channel. तर सकाळी सकाळी सगळी कामं आवरलेली नाही आहेत, कारण आज मला उठायला खूप लेट झाला. मला कळलंच नाही की दहा कधी वाजले आणि काय झालं ते, कारण फॅन फुल होता. आणि आज काय झालं, भाभी आल्या की रोज कसं त्यांचं त्यांचं साफ करायचं असतं म्हणून आम्ही खालून बेडवरती येतो दोघीजण येते. पण मी दार लावल्यामुळे भाभींनी सुद्धा डिस्टर्ब केलं नाही आणि काहीच नाही, त्यामुळे काही समजलं. अमर सहा वाजता गेला आणि मी दार लावलं. नंतर ना मग उठायचा प्रश्न चालला नाही, दोघी पण सामसूम झोपून गेलो. मग नंतर ना दहा वाजता अचानक जाग आली वगैरे. सो आता कामं तर खूप राहिलेत. पहिल्यांदा देवपूजा करते आणि मग बाकीची कामं करते. स्वयंपाक तर काही नाही, आईंचा उपवास आहे आणि आईंला रात्री पार्सल आणलं होतं, त्यातलीच भाजी शिल्लक आहे, फक्त चपातीच करायची आहेत, बाकी काय असं काम नाही आहे. पण तरी पण आज काही करून आज तरी जमतंय का बघू जायला. आज जिजाची काही करून शॉपिंग करायचीच आहे. अमरला म्हटलं थोडासा वेळ काढ म्हणून, कारण काल तर पावसामुळे राहून गेलं आणि जो प्लॅन नव्हता तोच घडला. सो म्हटलं आज त्याला म्हटलं काही करून प्लॅ करूयात प्लॅन आणि जाऊयात तरी, म्हणजे एकदा फायनली तिची कपडे आले की मला टेन्शन राहणार नाही. सो बघूयात आता, स्टे ट्यून, काय काय होते ते बघत राहा. मी केली
मस्त हॉटेलमधले येते कालची पार्सलची.
<laughs> कसलं काय पचका करतोय एखादं म्हणतं हा छान झाली. त्याला म्हणलं भाजी मी केली कशी झाली सांग, तर म्हणते हॉटेलमधली कालची पार्सल आहे छान लागते. <laughs> जिजा आणि जिजाचा पप्पा उठा दोघे पण, चला जिजा चल चल चला. तिथं हे दोघे याच्या आधीच मी फॅन लावून ठेवलाय आणि खिडकी ओपन करून ठेवली, फक्त पडदा लावलाय जेणेकरून वातावरण थंड राहावं. चलो ह्यातली आणि मी यात किती जरी वेळा कपडे काढली यातली तरी सुद्धा यात कपडे तसेच परत पडतात. हे सगळे अमरचीच आहेत, त्याची जिमची बॅग, जीन्स वगैरे सगळं त्याचंच आहे. आणि किती वेळा काढू दे मी, किती सारखं तो म्हणजे आलं की कपडे यातच टाकतो. आता ही पाळणंच मी ना फोल्ड करून ठेवणार आहे. आले का आले का जिजा आली का आली का जिजा? आय हिला ना कवर कर अमर, कवर कर.
आणि आमच्या जिजाला ना कपडे घालायला नको वाटत, मग व्हिडिओ काढताना असं कव्हर करावं लागतं. हो, आणि खाली टाकलं की रडायला येतं. हा चला, तर आम्ही आता दोघी जरा चाललो आहे बाहेर फिरायला. आणि माझी जिजा या कॅपमध्ये किती क्यूट क्यूट दिसतंय, खूप छान वाटतात तिला कॅप या. चला चला, फायनली या दुकानामध्ये जिजाला शॉर्ट मिळाल्या आणि आता आम्ही चाललोय घेऊन. थोडीशी मंडई वगैरे घेते. झालं. वीज कडडली.
विचार नाही.
जिजा घाबरायची सोडून आजीच घाबरली विजेला. आजीच तुला पकडती, कसं म्हणायचं आजीला?
पडल्यावर.
एकदम बघा ना, रोजच पाऊस पडायला लागलाय, काय कळतच नाहीये कसला पाऊस पडतोय हा. आणि तो पण कमी नाही, एकदम धो धो, असं कमी पण पडत नाही, एकदम धो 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 मोठ्याने पडतोय.
नाही नाही, तिकडे बारा पट्याला बारामतीला नाही पाऊस.
हा जिजा, काय झालं ग बाबू,
इकडे पुण्याच्या गावाला इकडे नाही, गावाला पाऊस पाऊसच नाही तिकडे, आणि आपल्याला इकडे कुठे भिजवायचं.
काय झालं? आता तो खूपच जोराचा पाऊस वाढलाय, काय सांगायलाच नको. खूप म्हणजे खूप पाऊस वाढलाय. ते त्या साईडला तर बघा किती पाऊस आहे. आणि वीज पण कडडतायत, खूप कडडतायत जोरात. काय पावसाळ्यात पाऊस पडला नाही आणि उन्हाळ्यात पाऊस पडायला लागलाय, काय विचित्र सीझन आहेत. आणि मला एक दाखवायचं होतं, मी त्यासाठी व्हिडिओ चालू केला होता. माझ्या मोगऱ्याला कळ्या आल्यात, कळ्या मस्त अशा. पण कशा आल्यात, फुला टाईपच आले तो पाच. इकडे पण आले. आणि इकडे झाड माझं मस्त असं फुटलेलं आहे, छान. आता माझी चालली स्वयंपाकाची तयारी. इथे राईस टाकलाय, इथे डाळ शिजायला टाकली आणि भेंडीची भाजी करायची, कणिक मळायची आहे. पण मला इथं खूपच गरम व्हायला लागलंय. पाऊस बाहेर पडतोय पण का गरम होते माहित नाही. इथून पाणी गळतं म्हणून त्यात मी लावली खिडकी. सो आता म्हटलं थोडा वेळ थांबावं आणि मगच स्टार्ट करावी. परत सात वाजता पाणी येतं, ते पण भरावं लागतं. बघूयात आता. पाऊस झाला ते सगळं पाणी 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 झाले. पबजी लवर्स <laughs> इकडे पण हे तर काम सोडून बसलेत.
नाही नाही, काम दुपारी संपवून गेलं.
<laughs> Bye bye. Mango cake बनवायला घेतला आणि रवाच नाही छोटा घरात, सो तो आणण्यासाठी परत खाली गेले. वर येईपर्यंत हालतच बेकार झाली. चला. आणि आज ही मी रांगोळी काढली दारामध्ये मस्त अशी, छान वाटतं रांगोळी दारात काढल्यावरती. हे या वाटीमध्ये रवा ओतायला गेले आणि पिशवी एवढी मोठी होती, सगळं मी याच्यामध्ये टाकलं होतं पण साईडला सगळा पडला. डबल काम वाढले आता.
अवघड आहे. फायनली सगळं आता तयार झालंय करून, भातात वापरता येईल चमचा. आणि आता हे गॅस थोडा गरम होते, त्याच्यावर जर्मलचं मी झाकणे ठेवले आणि त्याच्यावरती पातेल ठेवणार आणि परत त्याच्यावर झाकणे ठेवणार, कारण डिरेक्टली जर याच्यावरती मी ठेवलं तर करपू शकते खाली, त्यामुळे आता हे थोडंसं चांगलंच गरम झालं आहे, तर लो फ्लेम ठेवते जरा. तर आजच्या व्लॉगची एंड मी इथेच करते. आजचा दिवस जो होता तो छान गेला, मस्त गेला. आणि मी जो मँगो केक बनवायला घेतला होता तो बऱ्यापैकी चांगला झाला, टेस्टी झाला. पण प्रॉब्लेम हा झाला की थोडासा इनो कमी पडल्यामुळे फुगला नाही तो. बाकी खूप छान झाला, टेस्टी झाला एकदम. आणि आता जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र
विसरू नका.
बाय, गुड नाईट. झोपा आता, आम्ही पण झोपतो, आम्हाला पण झोप आली. आम्ही सारखं उघडा असतो, मग असं आम्हाला व्हिडिओ घेताना असं कव्हर करावं लागतं. इकडे बघ जिजा, जिजा हे बघ, हे बघ, बघ कोण आहे, बघ, हे बघ, इकडे इकडे इकडे, हे इकडे इकडे, कोण आहे, कोण आहे? चलो बाय.